सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचं पंजाब तालीम येथे मी सहर्ष स्वागत करतो. ही मिरवणूक अतिशय ऐतिहासिक आणि न भूतो न भविष्यती अशी निघालेली आहे. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार नाही आहे. सगळी मिरवणूक शांतता व सुव्यवस्थेत आहे. सर्व गणेश भक्त मध्यवर्तीला सहकार्य करत आहेत आणि मध्यवर्तीच्या या मिरवणूकमध्ये सोलापूर शहरातील नामवंत मंडळ सहभागी झालेले आहेत आणि त्यांना बघण्यासाठी इथं अलोट गर्दी झालेली आहे. या इथे गणेश भक्त आहेत, त्याचबरोबर महिलांची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात आहे त्या. आणि हे सगळं जे चालले ते गणरायाच्या कृपेनं अत्यंत उत्साहात, आनंदात आणि व्यवस्थित चालू आहे. आणि हा पंजाब तालीमचा भाग आहे. लोकांनी कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका न घेता आनंदानं आणि उत्साहात सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळामध्ये सहभागी व्हावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा.
गणपती.